या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल रोहित.
आम्ही 1,500 रुपये देत आहोत तर सावत्र भावांच्या पोटात दुखत आहे, अशी प्रतिक्रिया शिवसेना प्रवक्त्या शीतल म्हात्रे यांनी रायगड येथे बोलताना दिली आहे.
सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी कधीही आम्हाला निवडणुकीसाठी काम करायला शिकवलेलं नाही आहे. 80% समाजकारण आणि 20% राजकारण हे आमचं नेहमीच ध्येय राहिलेलं आहे. त्याच्यामुळे निवडणुका येतील किंवा जातील, परंतु महिलांना सक्षम करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जी माझी लाडकी बहीण योजना ही जी महाराष्ट्रामध्ये आणलेली आहे, तिचा प्रचार आणि प्रसार होण्यासाठी शिवसेनेतर्फे असे संवाद यात्रा संपूर्ण महाराष्ट्रभर सुरू आहे. अगदी मुंबई, ठाणे असेल, नाशिक, मावळ या सर्व प्रांतामध्ये ही संवाद यात्रा सुरू आहे.
काय सांगाल?
लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही सत्तेवर होता तेव्हा कोणाला कुठची कवडी दिले नाही आहे आणि जेव्हा 1,500 रुपये या आमच्या सर्वसामान्य महिलेला मिळतात, तेव्हा तुमच्या या सावत्र भावांच्या पोटात दुखायचं कारण काय? कारण त्यांना कळलेलं आहे की आपण ह्याच्यावर काही करू शकत नाही आहोत आणि महिलांचा जो प्रतिसाद मिळतो आहे ते बघून त्यांच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे. त्याच्यामुळे खोटं नरेटिव्ह जसं त्यांनी पसरवलं होतं ते परत एकदा पसरवण्याचा प्रयत्न करतायत. त्यांच्याकडे विकासाचे कुठलेही मुद्दे नाही. महाराष्ट्र हा संपूर्ण देशामध्ये अतिशय सुरक्षित असं राज्य मानलं जातं. बाकीच्या राज्यांमध्ये काय चाललेलं आहे, अगदी वेस्ट बेंगॉलमध्ये ज्या पद्धतीने एका महिलेवर, एका डॉक्टर महिलेवर अत्याचार झाला, त्याच्याविषयी तुम्हाला काय बोलायचं आहे? त्याच्यामुळे हे खोटं नरेटिव्ह करणं, पसरवणं बंद करा. महिला इथे सुरक्षित आहेत. माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील, फडणवीसजी असतील, अजित पवारजी असतील, या महायुतीच्या सरकारमध्ये महाराष्ट्रातली प्रत्येक महिला ही सुरक्षित आहे आणि ती सक्षम सुद्धा आहे.
सोलापुरात व्हेज नॉनव्हेज जेवण मिळण्याचं एकमेव ठिकाण हॉटेल रोहित. चवीला टेस्ट, हॉटेल रोहितचे जेवण बेस्ट.
बर्थडे पार्टी, कार्यक्रम, विविध पार्टींचे ऑर्डर्स ही स्वीकारले जातील.
ग्राहकांसाठी खास पार्सलची सोय. आमचा पत्ता हॉटेल रोहित, 7 रस्ता, अपोजिट कारीगर पेट्रोल पंप, सोलापूर.